नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. टाईम हायर एज्युकेशनच्या जागतिक विद्यापीठ क्रमवारी दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या किती विद्यापीठाला स्थान मिळाले आहे? पर्याय आहेत नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव. उत्तर आहे एक्क्याण्णव. टाईम हायर एज्युकेशनच्या जागतिक विद्यापीठ क्रमवारी दोन हजार चोवीसमध्ये भारतात कोणते विद्यापीठ प्रथम स्थानावर आहे? पर्याय आहेत I S C Bengaluru, I I T Mumbai, I I T Madras, Jamia Islamia विद्यापीठ. उत्तर आहे I S C Bengaluru. दोन हजार वीस ते एकवीसचे राष्ट्रीय सेवा योजना पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात आले? पर्याय आहेत नरेंद्र मोदी, रामनाथ कोविंद, निर्मला सीतारामन, द्रौपदी मुर्मू. उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशातील एकूण किती व्यक्तींना राष्ट्रीय सेवा योजना पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत? पर्याय आहेत पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न. उत्तर आहे त्रेपन्न व्यक्तींना. मुख्यमंत्री निर्माण श्रमिक पेन्शन योजना कोणत्या राज्याची योजना आहे? पर्याय आहेत छत्तीसगड, बिहार, झारखंड, मध्य प्रदेश. उत्तर आहे छत्तीसगड. छत्तीसगड राज्याच्या मुख्यमंत्री निर्माण श्रमिक पेन्शन योजनेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला आहे? पर्याय आहेत भूपेश बघेल, मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, प्रियांका गांधी. उत्तर आहे मल्लिकार्जुन खरगे. भारताने किती वर्षांनी आशियाई क्रीडा स्पर्धेत स्क्वॉश क्रीडा प्रकारात पदक जिंकले आहे? पर्याय आहेत पाच, सहा, सात, आठ. उत्तर आहे आठ वर्षांनी. सहासष्टवी राष्ट्रकुल संसदीय परिषद कोणत्या देशात होणार आहे? पर्याय आहेत अमेरिका, मालदीव, घाना, सिंगापूर. उत्तर आहे घाना. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, एक ऑक्टोबर, दोन ऑक्टोबर. उत्तर आहे एक ऑक्टोबर. देशात ऑनलाईन गेमिंगवर एक ऑक्टोबरपासून किती टक्के जी एस टी लागू झाला आहे? पर्याय आहेत बावीस टक्के, चोवीस टक्के, सव्वीस टक्के, अठ्ठावीस टक्के. उत्तर आहे अठ्ठावीस टक्के जी एस टी.